अग धाव आई धाई धाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
महाराष्ट्रामधला नवरात्रोत्सव आपल्याला कल्पना नसेल, सार्वजनिक नवरात्र उत्सव सुरू करणारे माझे आजोबा होते, प्रबोधनकार ठाकरे होते.
राज ठाकरे बोलले ते खरं आहे का? सांगते. हो, ही गोष्ट अगदी खरी आहे. बाळासाहेबांच्या वडिलांनी आणि राज आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांनी दादरमध्ये महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव सुरू केला. तर झालं असं, साल होतं एकोणीसशे चोवीस. त्यावेळी दादरमध्ये बहुजनांना गणेशोत्सवात प्रवेश नव्हता. तेव्हा हे चित्र बदलण्याचा प्रबोधनकारांनी प्रयत्न केला, पण तो कर्मठ लोकांनी हाणून पाडला. तेव्हा त्यांना वाटलं की असा एक महोत्सव असावा ज्यामध्ये सर्वजण सहभागी होतील आणि त्यांनी शिवाजी महाराजांपासून सुरू असलेला माय भवानीचा उत्सव साजरा करायचं ठरवलं. पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं एकोणीसशे सव्वीस साली. त्यावर्षी लोकहितवादी संघ स्थापन झाला आणि त्यांनी महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव सुरू केला. त्यावेळचं काळं मैदान म्हणजे आताचं वीर कोतवाल उद्यान. तिथे हा पहिला नवरात्रोत्सव साजरा केला गेला आणि विसर्जनाला मोठी मिरवणूक निघाली. त्यामध्ये खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भाषण केलं. प्रबोधनकारांनी नेहमीच महाराष्ट्राला जातीच्या बंधनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यातलीच एक घटना म्हणजे महाराष्ट्रातला पहिला नवरात्रोत्सव. ही घटना तुम्हाला माहीत होती का? नक्की कमेंट करा. या नवरात्रीत हा व्हिडिओ व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.